श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे 12 किल्ले युनोस्को जागतिक वारसा स्थळासाठी निवडण्यात आले होते. या 12 किल्ल्यांची प्रतिकृती साताऱ्यातील छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात दाखल झाले असून हे किल्ले प्रेक्षकांना पाहण्यासाठी लवकरच खुले करण्यात येणार असल्याची माहिती संग्रहालयाचे अभिरक्षक प्रवीण शिंदे यांनी दिली. यामध्ये किल्ले रायगड, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, खंडेरी, राजगड, प्रतापगड, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग आणि तामिळनाडूतील जिंजी किल्ला अशा या 12 किल्ल्यांचा समावेश आहे. हे किल्ले सुप्रसिद्ध इंटरनॅशनल मॉडेल मेकर रमेश यांनी या सर्व किल्ल्यांची प्रतिकृती तयार केली आहे. त्यांना अखिल महाराष्ट्र गिर्यारोहण महासंघातील सर्व सदस्यांनी मॉडेल तयार करण्यासाठी मदत केली आहे. दरम्यान या किल्ल्यांच्या प्रतिकृतीचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभहस्ते प्रदर्शनाचे अनावरण केले. तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातील मराठा लष्करी रणभूमीचा परिसर अर्थात गड किल्ल्यांचा जागतिक वारसा यादीत समाविष्ट करण्याचा प्रस्ताव देखील करण्यात आला आहे. सध्या हे सर्व किल्ले साताऱ्यातील छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय या ठिकाणी प्रेक्षकांना पाहण्यासाठी लवकरच खुले करण्यात येणार आहेत.
हां, महाराष्ट्र शासनाच्या वतीने युनेस्कोला आपल्या महाराष्ट्रातील 12 किल्ले युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट व्हावेत म्हणून प्रस्तावित केलेले आहे. तर त्याकरता दिल्लीला त्यांची मीटिंग होती 21 ते 31 जुलै दरम्यान युनेस्को वर्ल्ड हेरिटेज कमिटीची. त्या तिथे प्रदर्शन लागलेलं होतं वेगवेगळ्या राज्यांमधल्या वास्तूंचं आणि एकंदरीत बाकीच्या गोष्टींचं. त्या ठिकाणी प्रदर्शनात मांडण्याकरता 12 किल्ल्यांचे मॉडेल अखिल महाराष्ट्र गिर्यारोहण महासंघाच्या वतीने बनवण्यात आले होते. ते किल्ले तिथे मांडण्यात आले, प्रदर्शनात दाखवण्यात आले आणि त्याच्यानंतर आता इथे साताऱ्याला हे किल्ले या छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात ठेवण्याकरता आणलेले आहेत. हे इथेच राहणार आहेत. आता 12 किल्ले केलेले आहेत. महाराष्ट्र शासनाने 12 किल्ले युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईटसाठी प्रस्तावित केलेले आहेत. ते 12 किल्ल्यांचे आपण मॉडेल तिथे जे काही आंतरराष्ट्रीय डेलिगेट आलेले होते, जवळजवळ 1200पेक्षा जास्त डेलिगेट त्या मीटिंगला आले होते, त्यांना आपण हे दाखवले होते प्रदर्शनामध्ये.
या किल्ल्यांची नावं सांगू शकाल?
रायगड, राजगड, प्रतापगड, लोहगड, पन्हाळा, शिवनेरी, साल्हेर, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग आणि खंदेरी आणि जिंजी कर्नाटकामधलं, तामिळनाडूमधलं, असे 12 आहेत.
नमस्कार, मी प्रवीण शिंदे, अभिरक्षक, श्री छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय, सातारा. कालच दिल्लीहून जागतिक वारसा नामांकनासाठी सादर केलेले 12 किल्ले छत्रपती शिवाजी संग्रहालय येथे दाखल झाले आहेत. हे किल्ले छत्रपती शिवाजी महाराज वाघनखे यांच्याबरोबरच आपल्या प्रेक्षकांना पाहता येणार आहेत.